नमस्कार मित्रांनो, मी rishi mote पाटील आणि तुमचं Agrisarkarमध्ये स्वागत आहे. गहू पिकामध्ये आपल्याला तणाचं व्यवस्थापन जर करायचं असेल तर आपल्याला 2-3 पर्याय आहेत मित्रांनो. तर तुम्हाला आज मी व्हिडिओमध्ये कोणतं तणनाशक जे स्वस्तामध्ये गव्हामध्ये चांगला रिझल्ट देतं, ज्याच्यामुळे पुढच्या 1-2 महिने गहू पिकामध्ये कसल्याही प्रकारचं तण येणार नाही. जेमतेम जर खर्च जर बघायला गेला मित्रांनो तर 300 ते 400 रुपयाच्या दरम्यान आपल्याला 1 एकरची फवारणी ह्या तणनाशकामधून होणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आता तुम्ही पाहू शकता मित्रांनो, गहू पिकामध्ये आपल्या तर काही तण नाही तरीसुद्धा काही ठिकाणी असं एखादं दुसरं तण दिसतंय. आता हे काँग्रेस गवत आहे, म्हणजे रुंद पानाचे तण असतील, गोल पानाचे तण असतील किंवा गवतवर्गीय तण असेल, जसं की लवाळा असेल, हराळा असेल, गवत असेल, काँग्रेस गवत असेल, चांदवेल असेल, काटेकरवल असेल, असे भरपूर प्रकारचे तण मित्रांनो हे गहू पिकामध्ये असतात. आणि याच्यामुळे काय होतं मित्रांनो, तणाची आणि हे जे गहू आहे याची स्पर्धा निर्माण होते आणि आपल्याला उत्पादनामध्ये घट येते. गहू पिकाच्या उत्पादनामध्ये घट येण्यामध्ये प्रमुख एक कारण मित्रांनो तणसुद्धा आहे. त्यामुळे आपल्याला तण व्यवस्थापन आपल्याला गव्हाला करणे गरजेचे आहे. ज्यावेळेस पण तुमच्या गव्हाला साधारण 30 दिवस म्हणजे 1 महिना होऊन जाईल अशा वेळेसच आपल्याला तणनाशकाची फवारणी गव्हावर ही जमते, त्याच्या आधीमध्ये जमत नाही. कारण की मित्रांनो त्यावेळेस ही रोप अवस्था असते ही एकदम लहान असते. म्हणजे आता तुम्ही बघू शकता हा असा गहू वाढलाय, त्यावेळेस तुम्ही तणनाशकाची फवारणी केली तर तुमच्या गव्हाला शॉक बसत नाही. आणि आता ही येते मध्ये काकरी बघा, ही लहान राहिली का तर ही आपल्या इथं ओलावा नव्हता, ही पाठीमागून वापली, त्यामुळे हिची वाढ कमी. अशा वेळेस तणनाशक जमत नाही. असा गहू एक समान उगवून झाली असेल म्हणजे 30 दिवस ज्यावेळेस पण तुमचं एखादं पाणी देऊन होतं, जमिनीमध्ये ओल पाहिजे आपल्याला, त्यावेळेसच तणनाशकाची फवारणी करायची. कोरड्या जमिनीवर जर तुम्ही तणनाशकाची फवारणी करताल तर रिझल्ट येत नाही. त्यासाठी काय करायचं की तुम्ही गव्हाला पाणी देऊन घ्यायचं आणि एक 5-6 दिवस झाले की त्याच्यानंतर तुम्ही तणनाशकाची फवारणी करायची आहे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये चांगला रिझल्ट येईल. कारण की जितकी जमीन ओली असेल तेवढं तण हिरवगार राहणार आहे आणि तितक्याच फास्ट जळतं. जमीन कोरडी असेल तर तणनाशकाचा रिझल्ट आपल्याला येत नाही, उलट त्याचा दुष्परिणाम येतात, गहू सुकायला लागतो, पिवळा पडतो, हे परिणाम येतात. आता कोणते कोणते तणनाशक आहेत तसं जर बघायला गेलं मित्रांनो, बाजारामध्ये 10 प्रकारचे तणनाशके अवेलेबल आहेत. त्यामध्ये स्वस्तातले आहेत, महागडे आहेत, काही जण 2 कॉम्बिनेशन एकत्र करून सुद्धा फवारणी करतात. कोणचं सेफ आहे ते सुद्धा सांगणार आहे आणि कोणतं कमी खर्चातलं आपल्याला बेस्ट आहे. आपलं शेतीचं चॅनलचं जे उद्दिष्ट मित्रांनो Agrisarkar, याचं कमी खर्चातलं आणि स्वस्तातलेच औषध आपण सांगत होतो, ज्याचा रिझल्टही चांगला आहे आणि शेतकऱ्यालाही परवडेल. तर आता तुम्हाला बघू शकतात माझ्या हातामध्ये आहे मित्रांनो metsulfuron methyl 20% WP हे एक तणनाशक, याच्यामुळे रुंद पानाचं तणाचं व्यवस्थापन होतं. आणि दुसरं एक आहे मित्रांनो clodinafop propargyl जे की आहे 15% DF पर्सेंटमध्ये, तर याच्यामुळे तुमचं गवतवर्गीय तणाचं नियंत्रण होतं. म्हणजे दोन्ही प्रकारचं तण नियंत्रण होणार आहे. खर्च जर बघायला गेला तर हे 8 ग्रॅमची पुडी येते मित्रांनो.
जे आहे metsulfuron 20% WP. तर हे काय करतं, 8 ग्रॅममध्येच तुमचं 1 एकरला बास होतं. 99 रुपये 100 रुपयाला खर्च आहे. तुम्हाला मी कंपनीचंही नाव सांगतो, इफको कंपनीचं मित्रांनो मॅक्युटो नावाने भेटतं, जे की 99 रुपयाला 8 ग्रॅमची पुडी भेटते. याच्यामुळे तुमचं रुंद पानाचे तण जेवढे पण आहेत, रुंद पानाचे तण म्हणजे काय, आता हे काँग्रेस गवत, हे असे रुंद पानाचे तण, ते सगळे प्रकारचे नियंत्रणामध्ये येतात. तर हे तुम्ही जर तुमच्या तणाच्या अवस्थेवर किंवा कोणतं तण आहे त्याच्यानुसार फवारणी करा. उगं दोन दोन मिक्स करायचे, खर्च वाढवायची काही गरज नाही. स्वस्तामध्ये 100 रुपयामध्ये तुमची तणनाशकाची फवारणीसुद्धा येणे सुद्धा चांगल्या प्रकारचा रिझल्ट येतो. आता काही शेतकऱ्यांचं जर जसं गहू आहे, गहू पिकामध्ये हराळा असेल, लवाळा असेल किंवा गवतवर्गीयसारखे जे तण आहेत म्हणजे काटेरी पानाचे तण, तर अशा वेळेस कोणतं जमतं, तर अशा वेळेस मित्रांनो गवतवर्गीय तणासाठी clodinafop propargyl 15% DF हे पर्सेंटेजमध्ये येतं. तर 160 ग्रॅमची ही पुडी येते. 160 ग्रॅमची पुडी साधारण 250 रुपयाला येते. कोणत्या कंपनीची, UPL कंपनीचं झटका म्हणून भेटतं मित्रांनो, जे की 250 ग्रॅमची पुडी येतं. आता हे दुसऱ्या कंपनीचे, तुम्हाला मी स्वस्तामधलं सांगतो, UPL कंपनीचं झटका 250 ग्रॅमची पुडी येते. त्याचं पाणी वापरायचं त्याला 120 ते 150 लिटर, 120 ते 150 लिटर पाण्यामध्ये ही 250 जी 160 ग्रॅमची पुडी ही मिक्स करायची आणि तुमचं गवतवर्गीय तण सर्व प्रकारचं नियंत्रणामध्ये येतं. आणि ही जी पुडी मित्रांनो 8 ग्रॅमची पुडी ही जवळपास 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये 1 एकरसाठी मिक्स करायची आणि फवारणी घ्यायची. 99 रुपयाला इफको कंपनीचं मॅकेटो म्हणून नावाने भेटतं. तसं तर दुसरे पण बाजारामध्ये आहेत, पण हे स्वस्तामधलेच मी तुम्हाला सांगतोय, महागडे खूप आहेत. हा एक झाला मित्रांनो दोन पर्याय, याच्यामुळे तुमचं गवतवर्गीय आणि रुंद पानाचं तणाचं नियंत्रण होणार आहे. त्यानंतर अजून एक स्वस्तातला पर्याय 2,4-D sodium 2,4-D ammonium salt म्हणून. तर ह्या 2,4-D ammonium जे सॉल्ट आहे मित्रांनो 58% SL ह्या पर्सेंटेजमध्ये येतं. याच्यामुळे तुमच्या गहू पिकातील रुंद पानाच्या तणाचं नियंत्रण चांगल्या प्रकारे होतं. काँग्रेस गवत असेल, त्यानंतर भरपूर प्रकारचे रानमेथी असेल, चकवा असेल, त्यानंतर चांदवेल असेल, ह्या सगळ्या प्रकारच्या तणाचं नियंत्रण याच्या प्रकारे होतं. आणि स्वस्तामध्ये जेमतेम 200 रुपयामध्ये आपल्याला 250 mlची बॉटल भेटते, ज्याच्यामध्ये 1 एकरला 250 ml खूप झाला आपल्याला. चांगला रिझल्ट याचा सुद्धा येतो. कमी खर्चामध्ये तुम्ही 2,4-D Amin salt म्हणून भेटतं 58% पर्सेंटमधलं, ते तुम्ही फवारणीला वापरू शकता. हे तीनच प्रकारचे तणनाशक मित्रांनो मी शिफारस करतोय. तसे तर भरपूर आहेत, पण कमी खर्चामध्ये याचा सुंदर रिझल्ट तुम्हाला येतो. <coughs> आता काही ठिकाणी कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा वापरतात, म्हणजे हे दोन मिक्स करून सुद्धा फवारणी करतात, तर त्या प्रमाणामध्ये तुम्हाला जमतं. कमी प्रमाणामध्ये जर तुम्ही मिक्स केलं तर दोन्ही प्रकारचं तणनाशक तुम्ही एकत्र करून फवारणी करू शकता. म्हणजे काय, तर metsulfuron प्लस तुम्ही clodinafop propargyl हे दोन मिक्स करून सुद्धा फवारणी करू शकता, पण कमी पर्सेंटेजमध्ये, हे मात्र लक्षात ठेवा. आता तणनाशक फवारणी करताना आपल्याला काळजी मात्र ही खूप घ्यावी लागते, कारण की कसं असतं मित्रांनो, तणनाशक फवारणी करताना जर चुका झाल्या तर आपला रिझल्ट येत नाही आणि पुन्हा गहू जळायला लागतो. पुन्हा तुम्ही काय करताल, संजीवक म्हणजे टॉनिक वगैरे फवारताल, कुणी काही करेल, पण पुन्हा रिझल्ट येत नाही, आपला गव्हाच्या उत्पादनामध्ये वाढ म्हणजे घट येते. तर तणनाशकाचे जसे फायदे तर तसे तोटे सुद्धा आहेत. तर तोटा कोणता आहे मित्रांनो, जर तणनाशक फवारणी केली तर जे आपलं उद्दिष्ट असतं एकरी जे गावामध्ये 30 क्विंटल आपल्याला उत्पादन काढायचे, त्याच्यामध्ये कुठंतरी आपल्याला फटका जाणवतो. काय होतं, तणनाशक फवारणीमुळे गव्हाची वाढ थोड्या दिवस थांबते, म्हणजे पुढचे 8 ते 10 दिवस वाढ कमी होते, पुन्हा गहू सुधारा लागतो, पण फुटव्यांची संख्या आपल्याला चांगली भेटते. एकूणच काय तर फायदासुद्धा आहे आणि तोटासुद्धा आहे. अशा प्रकारचं तणनाशक नियोजन आहे. बाकी तणनाशक फवारणी करताना काळजी काय घ्यायची त्याच्याबद्दल मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो. तर सर्वात आधी मित्रांनो काय, अति वापर जर आपण तणनाशकाचा केला तर जमिनीचं आरोग्य हे बिघडतं. तुम्हाला ही गोष्ट लक्षात यायला पाहिजे की तणनाशकं कमी प्रमाणामध्येच आपल्याला वापरणं आणि लेबल क्लेम शिफारस आहे जे विद्यापीठात सांगतात त्याप्रमाणे. शेतकरी बंधूकडून चुका काय होतात की कमी पाण्यामध्ये जास्त औषधं टाकतात, म्हणजे हाय कॉन्सन्ट्रेट करतात. एखादा शेतकरी काय करतो, एक एकरला 4च पंप फवारतो आणि त्याच्यामध्ये त्याला वाटतं की आता आम्हाला कमी औषधं लागले किंवा जास्त औषधं टाकतो चला अजून रिझल्ट येईल, असं नसतं मित्रांनो. कमीत कमी 150 लिटर पाणी तर कुठल्याही तणनाशकाला वापरा, तरच तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट येणार आहे आणि गव्हाला शॉक बसणार नाही. तणनाशकासोबत अजून दुसरं काही मिक्स करायचं नाही. लेबल क्लेम म्हणजे कंपन्या काही सांगत नाही तर तरी शेतकरी बंधूंना काय करतात, त्यामध्ये सिलिकॉनचं स्टिकर एखादा मिक्स करतं. काही शेतकरी बंधूंना शॉक लागू नये म्हणून एखादा टॉनिक त्यामध्ये 10-5 ml mix करतात. कुणी नॅनो युरिया टाकतं, कुणी 19-19 मिक्स करतं. त्यांना वाटतं की तणनाशकासोबत आपलं तणनाशकाचं काम होईल, तण मरतील आणि फुटवा सुद्धा होईल, किंवा एखादं कीटकनाशक मिक्स करतात. असं करायचं नाही. सिंगल फक्त तणनाशकाची फवारणी आपल्याला ही गव्हाला घ्यायची आहे. अवस्था लक्षात ठेवा, 25 दिवस तरी कमीत कमी होऊन द्या, 30 दिवसानंतर चांगला रिझल्ट येतो. पाणी द्यायचं आणि पुढं 5-6 दिवस थांबायचं, ज्यावेळेस तुम्हाला चालता येईल तुमच्या गव्हामध्ये. आणि आता तुम्हाला वाटेल की आता कुठंतरी 5-6 दिवस होऊन गेलेत, अशा वेळेस वापसा कंडिशनमध्ये तणनाशकाची फवारणी करा, सुंदर रिझल्ट येईल. तर परत मित्रांनो एकच तणनाशक कंटिन्यू वापरायचं नाही. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये भरपूर तण आहे गव्हाच्या, तर त्यांनी पहिल्यांदा मी तुम्हाला जे सांगितलं ते औषध मारलं, पुन्हा अजून तेच मारलं तर रेजिस्टन्स निर्माण होतं, म्हणजे रोगप्रतिकारशक्ती निर्माण होते, पुन्हा रिझल्ट देत नाहीत त्यांना. त्यामुळे एकदा मारलं पुन्हा तेच मारू नका, दुसरं चेंज करून कंटेंट चेंज करा, पुन्हा ते मारा. म्हणजे एकाड एक मारलं तरी चालतं, पण जास्त काय गरज नाही. ह्या तणनाशकामुळे तुमच्या गहू पिकामध्ये पुढचे 2 महिने काही तण येणार नाही. त्यानंतर विषय येतो की जास्त तणनाशक मारणी करताना आपल्याला ढगाळ वातावरण किंवा जास्त वारा जमत नाही, हवा जमत नाही, हवा शांत पाहिजे. म्हणजे सकाळी तुम्ही 10च्या आत फवारणी करा, 8 ते 10, त्यावेळेस हवा शांत असते, किंवा संध्याकाळी 4च्या पुढे करा, संध्याकाळच्या टायमाला 5-6 वाजता, त्यावेळेस हवा शांत असते. इतर पिकावर जाऊन देऊ नका, शेजारी जाऊन देऊ नका, ओरड येऊ शकते आणि धोकासुद्धा संभवतो. तर सगळ्यात महत्त्वाचं काय मित्रांनो, कधी पण बांधा वगैरे जर क्लिट, आता हे तुम्ही पलीकडे दाखवा त्यांना, आपण हे बांधा फवारले तर, कारण बांधाला जर हिरवं तण असेल तर ते पुन्हा तण ह्या गव्हामध्ये पाटाने येतं आणि पुन्हा आपण ज्यावेळेस पण हार्वेस्टिंगने असो किंवा मळणीने काढायचं ते गहू आणि काँग्रेस गवत असं दुसरं तण ही सोबतच कापणी येतं आणि मग गव्हाची प्रत खराब येते, पुन्हा चव गहू लागत नाही, तण आणि गहू मिक्स होतं, पुन्हा चाळणी करा, हा डबल कुटाणा येतो. म्हणून बांधा विहिरीत जर शेत ठेवलं तर आपल्या तणाचा प्रादुर्भाव हा कमी होतो. हे तणनाशक फवारताना करताना मित्रांनो एक काळजी आहे.
कमी पाण्यामध्ये जास्त तणनाशक वापरू नये हे तुम्हाला मी आधीच सांगितले. किंवा आता काही शेतकरी तणनाशक फवारणी करताना पायाला जखम झालेली असते, काय झालेली असते, असे फवारतात. तर निदान मित्रांनो तणनाशक फवारणी करताना तर करू नका, तुमच्या त्या शरीरामध्ये उतरून पुन्हा तुम्हाला एखादी दुसरा आजार व्हायची, त्वचारोग व्हायची शक्यता असते. किंवा तंबाखू, बिडी, सिगरेट अशा प्रकारचे सुद्धा तणनाशक फवारणी करताना करू नका. किमान तणनाशक करताना तुम्ही जर एखादं टॉनिक वगैरे फवारणी करता त्यावेळेस चलून जाईल, पण तणनाशकामध्ये तर चलत नाही. तर कोणते घटक मिसळू नका, मी तुम्हाला आधीच सांगितले. फक्त तणनाशक असेल फवारणी तर तणनाशक घ्यायची, सेपरेट फवारणी तुम्हाला घेऊ वाटली तर टॉनिक किंवा कीटकनाशकाची घ्यायची असेल तर गरज घ्या, पण ह्याच्यासोबत काही मिक्स करू नका. एक्सपायर झालेल्या तणनाशक फवारणी करू नका, लेबल क्लेम करा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, ती समजून घ्या की कुठलंही तुम्ही तणनाशक घेत असाल तर दुकानदाराकडून GST bill घ्या. आजकाल फसवे तणनाशक लोकल कंपनीचे भरपूर वाढले, तर एखादा स्वस्तामध्ये तुम्हाला तणनाशक देतो आणि उद्याच्याला गहू जळाला काही जर झालं तर आपल्याला बोलायला अधिकार राहत नाही. पक्क GST bill घ्या आणि त्या दुकानदाराला कधीही पेमेंट तुमची फोनपेद्वारेच करत जा, कॅशद्वारे करत जाऊ नका. आपल्याला उद्या बोलायला अधिकार जातो, कारण की उद्या जर गहू काय जळाला तर उद्या तुम्ही कृषी विभागाला जी तक्रार करणार आहे त्याच्यामध्ये आपल्याजवळ काय पुरावा तर तो GST बिलचा पुरावा राहणार आहे. आणि दुसरं एक राहणार आहे की फोनपेद्वारे आपण पेमेंट केली, त्यामुळे तुम्हाला निदान त्या गव्हाचं जी नुकसान भरपाई झाली ती तरी भेटून जाईल, किंवा ज्या दुकानदाराकडून तुम्ही बियाणं घेतले ते बियाणं भेटेल, किंवा तणनाशकाचा रिझल्ट खराब झाला त्याचे पैसे तरी निदान वापस मिळून जातील. अशा प्रकारचं काळजी घ्या. त्यानंतर विषय येतो मित्रांनो, <clears throat> तणनाशक फवारणी करताना जे नोझल वापरतात ते गोल फुग्याचं नोझल न वापरता फ्लॅट नोझल भेटतं, जे की जेवढं तण आहे तेवढीच फवारणी केली तरीसुद्धा जमतं. पूर्ण प्लॉटवर करावं म्हणूनच काय मान नसतो. आता समजा 2-4 वाफेमध्ये खूपच तण आहे तर तुम्ही तेवढेच वाफेत तणनाशकाची फवारणी करा, इकडं काय फवारणी करू नका. किंवा जिथं तण दिसतं त्या फ्लॅट नोझलद्वारे तुम्हाला सोपं जाईल, कमी औषधामध्ये जास्त एकर होईल. म्हणजे एखाद्याने शेतकऱ्याने 1 एकरचं औषध आणलं तर त्याच्यामध्ये 1.5 एकर सुद्धा व्हायला बसलं. तर असं नियोजन करा, सुंदर नियोजन आहे. गव्हामध्ये मित्रांनो तणनाशकं उपलब्ध आहेत, खुरपणीचा खर्च आपला हा वाचतो. तरीसुद्धा आता तुम्हाला दाखवायचं झालं तर आपण तुम्हाला सायकल डुब्याने कशा प्रकारे आम्ही नियंत्रण करतो, कारण की आम्ही तर तणनाशक फवारणी करणार नाही मित्रांनो, कारण की जमिनीचं पोत बिघडतं आणि आमच्या प्लॉटमध्ये तणसुद्धा नाही आहे. एखादं दुसरं तण आम्ही हे मजुरांच्या सहाय्याने काढून टाकणार आहे आणि मध्ये सायकल डुबं खेळणार आहे. तर हे 9 इंचाचा गहू आहे, याच्यामध्ये आम्ही 6 इंचाची पात जोडली सायकल डुब्याला आणि तणी करणार आहे. चला मी तुम्हाला एकदा सायकल डुबं मारून दाखवतो. या त्या प्रकारचं मित्रांनो सायकल डुबं आहे. आता याला तुम्ही जर बघत असाल तर ही जी पास आहे ही 6 इंचाची पास आहे आणि हा जो गहू पेरला आपण हा 9 इंचाच्या अंतरावर पेरला आहे. त्याच्यामुळं अशा प्रकारचं तुम्ही याच्यामध्ये कोळपणी करू शकता, तर मजुराचा खर्च लागत नाही. आम्ही तर असंच नियंत्रण करणार आहे, फवारणी काय तणनाशकाची करणार नाही. बाकी तुम्हाला मी पर्याय तर दिलेला आहे की तणनाशकची फवारणी करू शकतात किंवा नसेल तर तुम्ही अशा प्रकारचं कोळपणी करू शकतात. बैलाच्या सहाय्याने का जमत नाही तर जे शेतकरी 18 इंचावर गहू पेरतात म्हणजे 1.5 फुट अंतरावर. तर त्याच्यामध्ये बैलाचं जे कोळपणे किंवा डुबणे ते चालतं. आमच्या इथं आता तसे पेरत नाही, तर कमी अंतरावर पेरतात, 12 इंच 9 इंच असेल तर आम्ही अशा प्रकारे नियोजन करतो. आणि कुठं जर वाटत असेल तर 1-2 मजुराच्या बाया जर फिरवल्या तर 1-2 तासामध्येच पूर्ण 1 एकरची तणतोडा होऊन जातो आणि प्लॉटसुद्धा चांगला होतो, तणनाशकाचा खर्च वाचतो आणि धोकासुद्धा जमिनीला होत नाही, पीकसुद्धा चांगलं एकदम अशा प्रकारे राहू शकतं. आता तुम्ही बघू शकता असा प्रकार तास होतो, आम्ही पलीकडे मारला होतो. तुम्ही सुद्धा असं नियोजन करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.